वंचित बहुजन आघाडीकडून लोकसभा निवडणुकीसाठी महाराष्ट्रातील उमेदवारांची दुसरी यादी जाहीर करण्यात आली असून यामध्ये हिंगोली लोकसभेसाठी वंचित बहुजन आघाडीकडून ओबीसी नेते डॉक्टर बी डी चव्हाण यांना उमेदवारी देण्यात आली आहे. आता डॉक्टर बी डी चव्हाण हे रिंगणात उतरलेले दिसून आले आहे. उमेदवारी मिळाल्यानंतर आमचे हिंगोलीचे प्रतिनिधी आवेश शेख यांनी डॉक्टर बी डी चव्हाण यांची पहिली प्रतिक्रिया घेतली आहे, बघूयात.
या निवडणुकीचे वारे वाहून लागलेले आहेत, तर यामध्येच वंचित बहुजन आघाडीला काल अकरा उमेदवार जाहीर केले, त्यामध्येच हिंगोलीचे हिंगोली उमेदवारासाठी डॉक्टर बी डी चव्हाण यांना जा जाहीर केलेलं आहे. तर आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहे. कसं समोरची रणनीती राहणार, कारण की आंबेडकर साहेबांनी तुमच्यावर विश्वास ठेवून तुम्हाला उमेदवार दिली, याच्याकडे कसे बघता तुम्ही?
बाळासाहेबांनी माझ्यासारख्या सर्वसाधारण तांड्यातल्या व्यक्तीला हिंगोली लोकसभेची उमेदवारी दिली, त्याबद्दल बाळासाहेबांचे मी आणि सर्व हिंगोली लोकसभा मतदारसंघातील आणि महाराष्ट्रातील तमाम ओबीसी बहुजन बलुतेदार वंचित समाजाच्या वतीनं बाळासाहेबांचे आम्ही ऋण व्यक्त करतो आणि ऋण व्यक्त करण्यासाठी आज आम्ही सकाळी भेट देऊन आलो आणि आमची लढाई आज या ठिकाणी या लोकसभा मतदारसंघाची आजपासून आम्ही चालू करत आहोत.
दुसऱ्या टप्प्यामध्ये आपलं निवडणूक होणार आहे, या त्याला वीस पंचवीस ते सव्वीस दिवस बाकी आहे. तर या पंचवीस ते सव्वीस दिवसामध्ये तुम्ही कशा पद्धतीची तयारी करणार आणि कश कुठं कुठं सभा कशा पद्धतीने घेणार आहे?
नाही, आता आम्ही तर फक्त दोन दिवसाची नियोजन आता, कारण आम्हाला बाराच घंटे झाले नाही आणखीन आमची उमेदवारी जाहीर होऊन, तर आम्ही उद्या सकाळी सहा वाजेपासून माहूरगडावरून आमची सगळी टीम राहणार आहे. तुमचं मांडवी, सारखाणे, किनवट, बोदडी, इस्लापूर, हिमायतनगर, पोटा, आष्टी, तामसा, हातगाव, वारंगा, मनाठा फाटा, बामणी फाटा आणि शेवटी मग डोंगरकड्याला आम्ही आमचा रात्रीच्या नऊ वाजताचा आम्ही टायमिंग त्या ठिकाणी निरोप समारंभात दिलेला आहे. आणि दुसऱ्या दिवशी तीन तारखेला वसमतवरून वसमतला सकाळी सहा वाजता हट्टा, त्यानंतर शिरड शहापूर, औंढा, बोरजापाटी, नरसी नामदेव, त्यानंतर तुमचं शेनगाव आणि तिकडं हट्टा सर्कलमध्ये एक बैठक, गोरेगावला एक बैठक आणि हिंगोली शहर आणि त्यानंतर आम्ही इथं कळमनुरी आणि बाळापूर या जिल्ह्यातल्या ह्या बैठका आम्ही संपन्न करणार आहोत. सगळ्या जनतेला आम्ही त्या ठिकाणी आवाहन करण्यासाठी फिरणार आहोत.
चव्हाण साहेब, आता बघायला जर गेले तर शिवसेना वर्सेस शिवसेना प्लस त्याच्यामध्ये तिहेरी म्हणजेच बहुजन आघाडी या तिघींची फाईट होणार आहे, याकडे तुम्ही कसं बघता? कारण की आता जर काल जर बघितलं तर भाजप जे महा महाविकास आघाडी आणि त्याच्यानंतर दुसरी जे बी जे पी आहे याच्यामध्ये तुम्हाला शिंदे गटाला तिकीट देण्यात आलेलं आहे, परंतु बी जे पीचे काही कार्यकर्त्यांनी त्याला पूर्णतः विरोध करून ती सीट त्यांच्याकडून घेण्याचा प्रयत्न करतात, याच्याकडे तुम्ही कसं बघत आहात?
काय जेव्हा जास्त स्वार्थी लोक एकत्र येतात ना, तर हे असे भांडणं होणारच आहेत. मला सांगा, त्यांच्या आघाडीमध्ये शिंदे गटाला ती जागा सुटली, मग शिंदे गटाला सुटलेल्या जागा आणि भारतीय जनता पार्टीला सगळ्या महाराष्ट्रामध्ये सुटल्या सुटलेल्या जागा सगळ्या निवडून येणार आहेत का? मग याचं अवलोकन मग दे उमेदवारी देण्याच्या पहिले करायला पाहिजे होतं.
फॉर्म भरण्यासाठी दोन दिवस बाकी आहेत, तर या दोन दिवसामध्ये तुम्ही कशी तयारी करणार आणि फॉर्म भरण्यासाठी कोण पक्षामधलं कोणतं उमेदवार किंवा कोणता नेता इथे येणार आहे?
आमच्याकडे नांदेड जिल्ह्यामध्ये आमच्याकडे महाराष्ट्र पातळीवरचे फारुख भाई आहेत, हिंगोली म्हणजे आपल्या अकोल्याचे आमचे राऊत साहेब आहेत, भिरड साहेब आहेत आणि महाराष्ट्रातील प्रमुख नेत्यामध्ये पांचाळ आमचे जे प्रमुख आहेत हिंगोली लोकसभाचे ते पण नागरावजी पांचाळ साहेब हे राहणार आहे. आणि आम्ही आणखीन आता रात्रभरातून बोलू, ते मोठे मोठे नेते या ठिकाणी राहील, पण मोठी जय्यत तयारी आम्ही या मतदारसंघातील लोकांना विनंती करण्यासाठी दोन दिवस जाणार आहोत.
तर हे होते ओबीसीचे नेते ज्यांनी की वंचित बहुजन आघाडीकडून त्यांना उमेदवारी मिळालेली आणि ते वेगवेगळ्या ठिकाणी सभा घेऊन मोठ्या ताकदीने ही सीट लढवणार आणि उमेदवार जिंकून आणणार असा त्यांनी दावा केलेला आहे. आता बघूया की या तिहेरी याच्यामध्ये कोण बाजी मारते हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरेल. आवश्यक M C N news Hingoli.